TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मनमानी कारभाराविरुद्ध पालकांनी काल शाळेच्या प्रांगणामध्ये धरणे आंदोलन सुरू केलंय. न्यू इंग्लिश स्कूल शाळा फुरसुंगी यांनी गेली अनेक वर्ष सेमी इंग्लिश स्कूल शाळा विनापरवाना चालवली आणि शाळा बांधकाम निधीच्या नावाखाली लाखो रुपये पालकांकडून घेतले असल्याचा आरोप युवा नेते विशाल नाना हरपळे यांनी केलाय. काल अचानकपणे पालकांच्या फोनवर मेसेज आले की फुरसुंगी येथील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत येथून पुढे सेमी इंग्लिश स्कूल शाळा घेतली जाणार नाही, तर मराठी माध्यमाची शाळा घेतली जाणार आहे. यावर पालकांची चांगलीच पळापळ झाली. त्यांनी शाळेच्या प्रांगणात येत धरणे आंदोलन सुरू केले. यावर फुरसुंगी गावातील युवा नेते विशाल नाना हरपळे यांनी स्कूल कमिटी आणि प्राचार्य यांना विचारणा केली असता सदर ठिकाणी सेमी इंग्लिश स्कूल शाळेची परवानगीच नसल्यानं या ठिकाणी भोंगळ कारभार गेले अनेक वर्ष सुरू असल्याचं समोर आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून येथे सेमी इंग्लिश स्कूल विनापरवाना सुरू होती आणि मुलांच्या वार्षिक फीच्या पावतीवर शाळा बांधकाम निधी असा उल्लेख करून पावती दिली जात असल्याचं उघडकीस आलंय. यात लाखो रुपयांचा निधी गोळा केला गेला असल्याचं उघडकीस आलंय. अचानकपणे सेमी इंग्लिश स्कूल बंद करण्यात आलं असल्याचं शाळेनं पालकांना कळवण्यात आल्यानं प्रचंड मनस्ताप होत असल्याचं पालकांनी बोलून दाखवलंय आणि आमच्या मुलांना आता ऐनवेळी कुठे ॲडमिशन मिळणार, त्यांचं वार्षिक वर्ष वाया जाईल या काळजीत अनेक पालक दिसत होते. गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती हवेली यांना युवा नेते विशाल नाना हरपळे यांनी पत्र लिहून सदर गोष्टीची सविस्तर चौकशी करून झालेला भ्रष्टाचार आणि मनमानी करणाऱ्या लोकांवर कारवाईची मागणी केली आहे.
सगळं घेतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.